सांभाळते जीवाला, लेकी निघून या जाती तिचा उदास कबिला, लेकी निघून या जाती तिचा उदास कबिला. माय उपाशी राहते लेकराला देई घास, माय उपाशी राहते लेकराला देई घास. लेकी निघून या जाती तिचे घरटे उदास, लेकी निघून या जाती तिचे घरटे उदास. माय जीवाची श्रीमंती, माय धन आयुष्याचं, माय जीवाची श्रीमंती, माय धन आयुष्याचं. ती साठवलं तरी नाही कधी सरायचं, किती साठवलं तरी नाही कधी सरायचं. माय जीवाचा आसरा, माय मायेचा पिसारा, माय जीवाचा आसरा, माय मायेचा पिसारा. जिथं भांबावतो जीव तिथं माय देई थारा, जिथं भांबावतो जीव तिथं माय देई थारा. तिनं दिल्यात कविता, तिनं दिलं मला गाणं, तिनं दिल्यात कविता, तिनं दिलं मला गाणं. तिच्या आठवणी होत मन दिवाण दिवाण, तिच्या आठवणी होत मन दिवाण दिवाण. माय माझी वेडी पिशी लेकी पाहून खुलते, माय माझी वेडी पिशी लेकी पाहून खुलते. माझ्या मायच्या भांगात बट रेशमी झुलते, माझ्या मायच्या भांगात बट रेशमी झुलते. माझं चरकत मन माय थकत चालली, माझं चरकत मन माय कत चालली. माझ्या मनात हसते तिची तरुण सावली, माझ्या मनात हसते तिची तरुण सावली.
जोरदार.